नमस्कार मित्रांनो, Indian Farmer Technology या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो बघा, हे आपलं अर्णिमा सेमिन्स कंपनीचे लाल मिरची व्हरायटीचं मिरची लावलेलं आहे. तर बघा, विदाऊट मल्चिंग पेपरचं आहे हे. तर बघा, चार फूट अंतरामध्ये लावलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये थोडं तण झालं होतं आणि पावसामुळे झाडाची वाढ होत नव्हती, त्यामुळं पॉवर टेलरने आतमध्ये मशागत चालू आहे. तर अशा प्रकारे तर बघा, हे जे पाईप आहे ते ओपनमध्ये ठेवलेले आहे आणि पाईप तुटू नये म्हणून एक जाळी तयार केलेली आहे, देशी जुगाड केलेला आहे आणि मग ह्याच्यावरून पॉवर टेलर आरामशीर जाते. त्यामुळं काय की पाईपला पण काय होणार नाही आहे आणि दुसरी गोष्ट आपलं काम पण फक्त काय करावं लागतं की इकडून तिकडे शिफ्ट करावं लागतं एवढंच. तर नवीन नवीन जे श-, तरुण शेतकरी आहेत, तर अशा प्रकारे बघा निघून जाते वर, काही होत नाही. हां, जे नवीन तरुण शेतकरी वर्ग आहे त्यांच्यासाठी कुठलाही व्यवसाय करताना त्यामध्ये टेक्नॉलॉजीचा वापर किंवा आधुनिकता काय तर आ-, आणली तर उत्पादनामध्ये नक्कीच वाढ होईल. अ, गेल्या वर्षी मिरचीचं उत्पादन अफाट झाल्यामुळं रेट काय, अ, पाहिजे तसा लागला नाही आहे. तर ह्या वर्षी अजून परत पाच एकर आपण मिरची लावलेलं आहे. गेल्या वर्षी एक दोन एकर लावलं होतं, तर एक अठ्ठावीस क्विंटल, अ, एकरी चौदा क्विंटल लाल मिरची निघाली होती. तर बघू यावर्षी प्रयत्न चालू आहे. तर मिरचीबद्दल विविध माहिती मी आपल्याला पुरवतच जाईन, कारण मी दरवर्षी मिरची लागण करतच असतो. यातील बारकावे असतील, काही जुगाड असतील किंवा रोग असतील, औषधं असतील, याची वेळोवेळी मी माहिती देत जाईन. तर कसं वाटलं आपला व्हिडिओ नक्कीच सांगा आणि ह्याच्याबद्दल जर काही माहिती हवी असेल तर नक्कीच सांगा. आणि कसं आहे की नक्कीच आपण जे नवीन अ, तरुण वर्ग आहे त्यांनी अ, मिरचीमध्ये किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये, अ, शेती क्षेत्रामध्ये उतरायला काही हरकत नाही आहे. नवीन नवीन काहीतरी अ, याच्यामध्ये देशी जुगाड म्हणा किंवा टेक्नॉलॉजीचा वापर करून आधुनिक पद्धतीनं शेती केली तर शेती ही व्यापारी पद्धतीने जर केली तर नक्कीच त्यामध्ये फायदा आहे. तर प्रयत्न करायला काही हरकतच नाही. शेतीला जर जोडधंदा असेल तर शेती परवडण्यासारखी आहे. कोण म्हणते शेती परवडत नाही. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक आणि शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.